नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील पावसाचा अंदाज. चार सप्टेंबर रोजी कोकण, घाटमाथा, उत्तर प्रदेश व जोरदार पावसाची शक्यता आहे, म्हणजेच की दक्षिणेचा इशारा दिलेला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार सरीची शक्यता असलेल्या सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच की म्हणजेच की तीन सप्टेंबर रोजी सुद्धा सकाळपर्यंत चोवीस तासांमध्ये कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा दिलेला होता व तिथे पाऊस सुद्धा पडलेला आहे. राज्यातील उंचांकी एकतीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस बुधवारी सकाळपासून विदर्भ मराठवाड्यात ढगाळ हवामान होतं. उर्वरित राज्यात ऊन सावल्यांचा खेळ पावसाचा येत होत्या. म्हणजेच की आज चार सप्टेंबर रोजी पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार पावसाची ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मुंबई, सिंधुदुर्ग, सातारा, घाटमाथा, जळगाव, बुलढाणा, अकोला जिल्ह्यात जोरदार सरीची व तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.